भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश बाळ्या मामा म्हात्रे खासदारपदी प्रचंड बहुमतांनी निवड झाल्याबद्दल महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या कार्यकर्त्यांनी ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास यांच्या निवासस्थान समोर एकच जल्लोष केले. कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. फटाक्यांच्या आतिषबाजीत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी नाचत गाजत आनंद व्यक्त केला.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री बाळ्यामामा म्हात्रे हे प्रचंड मतांनी निवडून आले. जवळजवळ 1,25,000 मतांनी निवडून आलेले आहेत. ही अशक्य वाटणारी गोष्ट जी आहे, 10 वर्षे ते कपिल पाटील खासदार होते आणि कोणाला अशी कल्पनाही नव्हती की आज BJP सोडून इथं दुसरा कुठला उमेदवार येईल. हा त्यांना एक मोठा झटका आहे आणि आम्ही सर्व मतदारांनी, सर्व आम्ही कार्यकर्त्यांनी एकजुटीने आणि मजबूत मदतीने त्यांना साथ दिली आणि त्यामुळे त्यांचा हे विजय सहज शक्य झाला. त्यामुळे हा आमचा जल्लोष आहे. खरंच.
दूधना के परिसर में जल्लोष करने का महत्व ये है कि यहाँ से पूरी लीड हमारे बाला साहब हरदास ये सबको लीड कर रहे थे, जिनके मार्गदर्शन में हम सब काम कर रहे थे इतने दिनों से. और आज हमारे जो प्रतिनिधि है बाला मामा, वो जीत कर आए हैं और वो छोटी जीत नहीं है, वो एक बहुत बड़ी जीत है, क्योंकि उन्होंने केंद्र मंत्री जो 5 सालों से केंद्र में मंत्री थे, वो मंत्री को हराया है और अच्छे मतों से हराया है, जिसको लोगों को उम्मीद नहीं थी। इसके लिए लोगों में एक जल्लोष है और ये लोगों की दिल की खुशी है, जिसकी वजह से ये लोग खुशी मना रहे हैं और ये खुशी में हमारे कोई बाधा ना बाधे, बस हमसे यही उम्मीद है। जय हिंद, जय महाराष्ट्र।
सगळे जमलेलो आहोत ते आपल्या बाळामामा म्हात्रे यांच्या प्रचंड विजयासाठी आणि या विजयाचे शिल्पकार जर कोणी असतील तर सर्वात पहिले उद्धवसाहेब ठाकरे आणि त्याच्या बरोबरीने आज आपण मोहल्ल्यामध्ये हा कार्यक्रम करतो. याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की वयाने सगळ्यात जास्त असलेले आणि उत्साहाने सर्वात जास्त असलेले आपले बाळ हरदास साहेब यांनी संपूर्ण इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, तरुणांमध्ये जोश निर्माण करण्यासाठी आणि जी प्रचिती आपल्याला इथे मिळते की लोक अनेक जण म्हणत होते की काही होऊ शकत नाही, काही होणार नाही, पण ते करून दाखवण्याची ताकद आपल्याला बाळ हरदास साहेबांनी दिली आणि त्यामुळे आज सगळ्या तरुणांना घेऊन या दूध नाक्यावरती, ज्याला सगळ्यात जास्त म्हटलं जातं की इथे वोटिंगच्या बाबतीत मोठे प्रॉब्लेम्स आहेत, पण मला खूप सांगायला अभिमान वाटतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनी, महिलांनी, युवकांनी, उद्योजकांनी, रिक्षावाल्यांनी, रेडीवाल्यांनी, सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बाळ हरदास साहेबांना सपोर्ट केला आणि त्याच्यामुळेच आपल्याला इथे बाळ्यामामा हे आपले उमेदवार जे होते तुतारी चिन्हात उभे राहिलेले हे जिंकून आलेले दिसत आहेत. त्यामुळे आज सर्वांना प्रचंड आनंद झाला आहे. म्हणूनच तिकडे ती मुंबईमधली मातोश्री उद्धवसाहेब ठाकरेंची आणि बाळासाहेब इथे बाळ हरदास साहेबांची दूध नाक्यावरची मातोश्री इथे आपण हा उत्सव साजरा करतोय. त्यामुळे या सगळ्यांना खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप मनापासून धन्यवाद आपण सगळ्यांनी दिलेल्या या सपोर्टसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाल्या मामा जो अभी सुरेश म्हात्रे विजय हो गए, खासदार हो गए, तो फॉर्म भरने से पहले इधर ही आए थे हमारे बाल हरदास काका के पास में. वोटिंग डालने से पहले इधर आए थे और हमने बोला था कि तुमको 100% से जिताएंगे और जिताए, तो उसका जश्न मना रहे आज सब लोग मिलके हम.
आज जो सुरेश बाळा म्हात्रे यांचा विजय झालेला आहे, जे पंचायत राज्यमंत्री होऊन गेले आणि यांनी विकास केला, अख्ख्या पूर्ण सगळ्या पूर्ण भिवंडी लोक जो विकास केलेला नव्हता त्याची पंचायत करून ठेवली यांनी. आणि आज ह्या उत्स्फूर्तपणे बाळा हरदास साहेब असतील, पूर्ण आपली शिवसेना असेल, ह्या भिवंडी लोकसभेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना प्रचंड विजयाने मतांनी विजय करून दिलेला आहे. सर्व मतदारांचे याच्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार मी मानतो आणि ह्या येत्या काळामध्ये निश्चितच आपल्या भिवंडी लोकसभेचा विकास हा होणारच आहे. हे.
क्या कहाँ से शुरू करूँ? अरे इधर जुलूस से पहले यहाँ पे आए थे बाला हरदास के इधर और एकजुट होके सबने वोटिंग किए और इसलिए बाला मामा को विजय हो गए। और यहाँ से वोटिंग सब एक साइड से वोटिंग पूरी बाला मामा के साइड से पूरी वोटिंग हो गई है, इसलिए उनके विजय हुआ, उनका जश्न मना रहे। इतने बच्चे यहाँ पे उनके जश्न में खड़े हैं। मारो ना।